नमस्कार, मी शिल्पा. आजची कविता जगावं कसं हे सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर पाहूया तुम्हाला आवडते का? शब्द सुखांच्या हिंदोळ्यावर स्वतःस विसरून जावे. शब्द सुखांच्या हिंदोळ्यावर स्वतःस विसरून जावे. दुःखाला त्या कवेत घ्यावे अन हसत बेभान व्हावे. रिमझिमणाऱ्या तुषारधारा मुठीत वेचत जावे. रिमझिमणाऱ्या तुषारधारा मुठीत वेचत जावे. आसवांना त्या क्षणांना त्यातच अर्पण करावे. बहारणाऱ्या वटवृक्षाच्या छायेत वाढत जावे. बहारणाऱ्या वटवृक्षाच्या छायेत वाढत जावे. जगता जगता त्याच्याकडूनही उदारता शिकत जावे. जगता जगता त्याच्याकडूनही उदारता शिकत जावे. पंख पसरुनी फुलपाखरापरी, पंख पसरुनी फुलपाखरापरी चारी दिशा बागडावे. पंख पसरुनी फुलपाखरापरी चारी दिशा बागडावे. त्यातच त्या बालचमूंवर आनंदाचे रंग उधळावे. डोळे उघडून बाहू पसरून नवविचारांना आलिंगन द्यावे. डोळे उघडून बाहू पसरून नवविचारांना आलिंगन द्यावे. शिकता शिकता सगळे जगणे, जगणे शिकवून जावे, जगणे शिकवून जावे.